इनामदार लिपीतील पाठ क्रमांक 7, अभ्यास 16. Be ready, start. एकदा आम्ही आणि तुम्ही या ठिकाणी वर आलो होतो काय? हल्ली या ठिकाणी बाहेर अधिक ऊन आहे, तेव्हा आपण आत जाणे ठीक होईल. तुम्ही आजारी होऊ नये म्हणून केवळ मी हे बोलतो. या वाचून याला आणखी काही महत्त्व नाही. याबाबत मी आणखी काय बोलू? स्टॉप. इनामदार.